भरारी हा आत्ता सांगितलं माने सरांनी की किती महत्वाचं मार्गदर्शन आपल्यासाठी असतं. आज आपल्याला 10वी आणि 12वी झाल्यानंतर नेमकं काय करायचं आणि कशा पद्धतीनं कुठल्या साईडला ऍडमिशन घ्यायचं आणि मग पुढची कोणत्या करिअर आपल्याला डेव्हलप करत असताना कशामध्ये आपल्याला पुढच्या संधी आहेत त्या आपल्याला काही अंशी माहीत असतात, काही अंशी माहीत नसतात आणि तो आपला फोकस क्लिअर होण्यासाठी आपल्याला आज कंगणे सर खूप चांगलं मार्गदर्शन करणार आहेत, ज्यांना महाराष्ट्रभर आपण ओळखलं जातो. परंतु आता जसं कंगणे सरांना थोडक्यात सर आम्ही देखील अशाच माध्यमातून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना आम्ही मार्गदर्शन व्हावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलंय. आताच मगाशी मस्के सरांनी सांगितलं तसं विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की कित्येक विद्यार्थी त्या ठिकाणी इंजिनियर, डॉक्टर, वकील, शिक्षक आणि काही आपल्याला समोर असणारे मोजकेच पर्याय त्या ठिकाणी दिसतात. परंतु त्या ठिकाणी मी तर नेहमी सांगतो की कंगणे सर नोकरी करण्यापेक्षा उद्योजक व्हा आणि नोकरी देणारे बना. नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बनलं पाहिजे आणि नोकरी देणाऱ्या बनण्यासाठी आपल्याला जसं कलेक्टर, IPS, MPSC, UPSC द्यायसाठी कोणत्याही डिग्रीमध्ये त्या ठिकाणी आपलं ग्रॅज्युएशन असलं की आपण एलिजिबल होतो, तसं आम्हाला देखील त्या ठिकाणी एक कारखान्याचा चेअरमन म्हणून आम्हाला काम करताना आम्हाला इंजिनियर व्हावं लागतं साहेब. इंजिनियर होताना मेकॅनिकल इंजिनियर व्हावं लागतं, आम्हाला इलेक्ट्रिक इंजिनियर व्हावं लागतं, इलेक्ट्रॉनिक इंजिनियर व्हावं लागतं, आम्हाला सॉफ्टवेअरची माहिती असावं लागते, त्यासाठी त्यातलं थोडं ज्ञान असावं लागतं, आम्हाला केमिस्ट्री समजून घ्यावं लागते, रिॲक्शन काय असतात, गंधक कशाला किती लावायचं, चुना, अँटी स्केल काय असतं, त्यासाठी आम्हाला केमिस्ट्री सुद्धा शिकावं लागते. आम्हाला त्या ठिकाणी अकाउंट शिकावं लागतं, आम्हाला फायनान्स शिकावं लागतं, आम्हाला CAचा अभ्यास करावा लागतो, आम्हाला BCom MCOMचा JDCAचा अभ्यास त्या ठिकाणी आम्हाला, कारण ती बॅलन्स शीट नाही वाचायला आली तर आमची स्वतःला अडचण होती. त्या ठिकाणी कृषीचा देखील आम्हाला BSc ॲग्रीचा देखील अभ्यास करावा लागतो. ऊस कधी लावला जातो, कधी तोडला जातो, त्याला मेहनत कशी, तो पक्व झालाय का, त्यामध्ये रिकव्हरी काय, आम्हाला MBA देखील व्हावं लागतं. मार्केटिंगमध्ये त्या ठिकाणी कधी साखर विकली पाहिजे, कधी इंटरनॅशनल पॉलिसी काय आहे, इंटरनॅशनल पॉलिसीचा अभ्यास असला पाहिजे, आम्हाला PF किती भरायचा आहे त्या ठिकाणी त्याचं देखील ज्ञान असावं लागतं. आणि मग हे सगळं ज्ञान घेत असताना आमच्यावरती कारखान्यावरती बरेच केसेस आहेत, वकील सुद्धा व्हावं लागतं, त्या ठिकाणी प्रशासक देखील व्हावं लागतं. आणि मग अशा असंख्य त्या ठिकाणी रोल करत असताना मग खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संपूर्ण हे एक माणूस म्हणून जगण्याचं आणि नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी पुढे येण्याचं काम होतं. तसं मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं, आपण आई वडिलांची इच्छा आहे, आपण सगळ्यांनी 3 इडियट बघितलाय, मुलगी म्हणलं की डॉक्टर, मुलगा म्हणलं की इंजिनियर, हे जरा थोडा आता आपल्याला बदलावं लागणार आहे. आणि त्या मुलाला कशात आवड आहे, आज मुलांचा आवडीचा प्रश्न असा झाला आहे की आवडता कलर विचारला तरी त्याला लवकर सांगता येत नाही, आवडतं पर्यटन स्थळ सांग म्हटलं तर लक्षात येत नाही, आवडतं मित्र कोणता तर दोन चार नावं घेतली जातात. म्हणून आज त्या ठिकाणी फोकस क्लिअर नाही आणि विद्यार्थ्यांनी पुढच्या काळामध्ये आपला फोकस क्लिअर असला पाहिजे. मी ज्यावेळेस साखर कारखानदारीत आलो त्यावेळेस मी एकावर एक एक दोन दोन चार चार कारखाने घेत गेलो, परंतु माझा फोकस क्लिअर होता, मला काय व्हायचं माहीत होतं आणि आता इथून पुढं पण काय व्हायचं ते देखील मला माहीत आहे. त्यामुळं मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी होतोय. आणि मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की आपण देखील यशस्वी व्हाल त्यासाठी आपण ठरवलंय का, आपल्याला काय व्हायचं ते निश्चित ठरवलं पाहिजे आणि ते ठरवलं असेल तरच भविष्यातला त्या ठिकाणी मी एक छोटंसं उदाहरण देऊन आपल्याला आता संपवतो की उदाहरणार्थ आज संध्याकाळी आपल्याला सांगितलं की इथनं मुंबईला जायचंय, इथनं मुंबई दिसती का आपल्याला? परंतु मुंबई आहे का नाही? मग ज्या वेळेस आपण चार चाकी गाडीमध्ये मुंबईच्या दिशेने निघालो, आपल्या पुढे 200 फुटाची लाईट आहे, त्या 200 फुटाच्या लाईटच्या आधारावरती 400 किलोमीटरचं अंतर कापून आपण रात्रीत मुंबईला पोहोचू शकतो. त्यामुळे आपल्याला मुंबई दिसत नसली तरी जाऊ शकतो. तर 200 फुटाच्या ज्या आपल्या लाईट आहे, ज्या आज आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे, आई वडिलांचं आपल्याला प्रेरणा असेल, आई वडिलांचं कष्ट असेल, त्या कष्टाच्या जीवावर त्या 200 फुटाच्या लाईटवर 400 किलोमीटरचा पल्ला देखील आपण गाठू शकतो. आज जरी इथं बसलेल्या कुणाला वाटत नसेल, मलाच आणि माझ्या घरच्याला सुद्धा वाटत नव्हतं मी कधी चेअरमन होईल, परंतु झालो का तर मी ते स्वप्न बघितलं होतं आणि त्या दिशेने निघालो होतो. तुम्ही जर त्या दिशेने निघाला, ते स्वप्न बघितलं आणि त्या दिशेनं वाटचाल कायम करत राहिला पाहिजे, त्या ठिकाणी न थांबता न थकता त्या ठिकाणी करत राहिला तर नक्की आपल्याला देखील आपलं ध्येय नक्की निश्चितपणे मिळेल. मी एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो आणि मी अधिकचा वेळ घेत नाही. आणि आपल्याला ज्यांचं ऐकायचंय ते कंगणे सरांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करायचंय. आपण सगळेजण उत्सुक आहे. आपण जे सगळेजण आज 10वी आणि 12वीमध्ये त्या ठिकाणी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाला त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या भविष्यासाठी खूप शुभेच्छा देतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, एक तुमचा थोरला भाऊ म्हणून कुठेही कसल्याही बाबतीमध्ये ऍडमिशन असेल, कशाचंही असेल, कोणतंही काम असेल, कुठल्याही तालुक्यात असेल, कुठल्याही जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात कुठेही काही गरज पडली तर त्या ठिकाणी एक भाऊ म्हणून मला हाक मारा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आपल्याला एवढंच बोलतो आणि अधिकचा वेळ न घेता थांबतो. जय हिंद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.